त्यांनी एका शेतकऱ्याकडून, दुकानदाराकडून आणलं. आपण सर्वात पहिले आपण यांच्या परिचय. भाऊ, तुमचा परिचय?
माझं नाव विनोद आनंदा चव्हाण, राहणार डोळंबवाडी, पोस्ट चिखली, तालुका दिग्रस.
गाव? तालुका? हम्म, हम्म. को तुमचा मोबाईल नंबर?
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणतीस शहात्तर अठ्ठ्याण्णव.
हम्म, हम्म. तुम्हाला हे दोन हजार चोवीसमध्ये जे तुम्ही संकेत हे वाण लावलं, तर तुम्ही आता भाऊ स्वतः हे बँकेला आहे की, तर तुम्ही क- कोणाच्या माध्यमातून आणलं तुम्ही हे संकेत वाण की?
हो. हां. हां.
अ, एक मित्र आहे माझा.
हां हां हां.
आम्ही यूट्यूबवर पण बघितलं होतं हे संकेतवान.
हां हां. हम्म, हम्म.
तर आम्ही शोधलं हे संकेतवान कुठे मिळते, तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये तर मिळालं नाही मला.
हां हां हां.
तर माझ्या मित्रानं मला आणून दिलं.
हां हां हां. आज तुम्ही हे जे संकेत वाण तुम्ही आणलं बाहेरगावावरून, म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यातून आणलं, तर तुम्हाला संकेत वाणा म्हणजे का वाटलं का तुम्हाला बा मला भेटलं आहे, पण तुम्ही स्वतः लावलं तर तुम्हाला आज चांगलं वाटलं का संकेत वाण?
हो. हो. बिलकुल चांगला रिझल्ट आला सर.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही आजपर्यंत जे वाण लावत होतो त्यापेक्षा हे जे वाण आहे अ, हे बघितलंच नाही आम्ही, एवढं रिझल्ट
हां हां हां. हम्म, हम्म.
रोग प्रतिकारशक्ती
चांगला.
म्हणजे आता तुम्ही जेवढं तुमचं आता तुम्ही आयुष्यात तुमच्या शेतातच गेलाय, पण अशी व्हरायटी पाहिली का तुम्ही की?
पूर्ण. नाही, आजपर्यंत नाही पण पाहिली.
आता तुम्ही आता तुमचं अंतर किती आहे दोन झाडातलं?
सहा बाय दोनचा अंतर आहे आमचा.
सहा बाय दोन अंतर आहे.
हां हां.
आज जवळपास आपली सत्तावीस डिसेंबर दो सत्तावीस डिसेंबर बावीस डिसेंबर नाही सत्तावीस डिसेंबर आहे आजची तारीख, सत्तावीस डि डिसेंबर दोन हजार चोवीस आहे.
बावीस डिसेंबर. हां हां.
जवळपास यांना एक एकशे ऐंशी एकशे पंच्याऐंशी दिवस झाले या प्लॉटला.
हां हां हां.
तर आतापर्यंत ह्या तुम्ही जे किती सात एकर लागवड केली आहे ना, सात एकरमध्ये तुम्हाला किती कापूस झाला?
हां. मला सात एकरमध्ये आत्ता हल्ली नव्वद क्विंटल आला समजा कापूस.
तर अजून आता तुम्ही आपण अजून तुम्हाला किती बोंड दिसते तुम्हाला सरी सरी या प्लॉटमध्ये?
तरी मला माझ्या हिशोबानं चाळीस क्विंटलच्या वरच व्हायला पाहिजे. आणि
अजून तुम्हाला चाळीस क्विंटल कापूस होईल, म्हणजे एकरी तुम्हाला किती उन- उत्पन्न होईल तरी अंदाजी?
हो. मला एकरी उत्पन्न सतरा अठरा क्विंटलच्या जवळपास.
आता तुम्ही लय लोक म्हणतात की आम्ही ह्या पॅटर्न लावला त्या पॅटर्न लावला, तुम्ही खताची डोस जास्त जास्त द्या, तर या तुम्हाला व्हेरायटीमध्ये वाटलं का तुम्हाला खताची डोस जास्त दिले का?
हा. काही आवश्यकता नाही, काही आवश्यकता नाही.
की तुम्ही आता चार वेळा खताचे डोस दिले, तुम्ही कोणते कोणते डोस दिले खताचे?
चार वेळा टाकलं आम्ही. दा हे हे वीस वीस झिरो तेरा पोटॅश आणि युरिया मिक्स करून असं.
हां हां. हो का?
जे नॉर्मल.
म्हणजे तुम्ही कोणताच पॅटर्न केला नाही तुमच्या शेतात, फक्त तुम्ही सहा बाय दोन वर हे नाथ सीडचं संकेत हे वाण लावलं काही, तर याच्यामध्ये तुम्हाला उत्पन्न खूप चांगलं आणलं.
काय नाही, काय नाही, नॉर्मल नॉर्मल बस. नाच हां हां ना. खूप चांगला आला, समाधानी आहो आम्ही. असा उत्पन्न आम्ही कधी घेतला नाही.
हां हां.
हे पहिला वर्ष आहे.
हां हां.
नाथसीडच्या सौजन्यानं आमचं म्हणजे यावर्षी उत्पन्न वाढलं.
तर धन्यवाद. खरी परिस्थिती आहे ती आहे ह्या शेतकऱ्यांनी सुद्धा कोणता पॅटर्न नाही वापरला, पण भाऊचं जे भाऊनी म्हणजे त्यांना पॅकेट भेटत नव्हतं, पण त्यांनी प्रयत्न केला संकेत या वाणाचं पॅकेट लावण्यासाठी. तर आज त्यांनी स्वतः म्हटलं मगाशीपासून मी एक घंटा या शेतामध्ये आहे का त्यांना अतिशय अ, सुंदर उत्पन्न येणारं वाण यांना आज माहीत पडलं का तुम्हाला जे त्याच्यावर विश्वास होता संकेत आपण हे यूट्यूबवर पाहिला तर आपण लावू, तर खरंच त्यांना या हल्ली या सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आम्ही या प्लॉटमध्ये आहे. स्वतः आम्ही एका साई कृषी केंद्र आर्णी या दुकानात बसलो, त्यांनी म्हटलं भाऊ मी माझ्या एरियामध्ये सात पॅकेट लावले, पण त्यांना कोणताही पॅटर्न नाही, फक्त त्यांनी फक्त याची काळजी घेणं आवश्यक आवश्यक आहे की याला अंतर जास्त पाहिजे, जमीन मध्यम ते भारी आवश्यक आहे की. तर तुम्हाला या जमिनीत सहा बाय दोनचं अंतर आहे. आज जवळपास एकशे पंचेचाळीस दिवस झाला त्यांना जवळपास आतापर्यंत बारा साडेबारा क्विंटल उत्पन्न बसलं.
हां.
अजून त्यांना जवळपास चाळीस पन्नास क्विंटल म्हणजे पूर्ण सात एकरात उत्पन्न येऊ शकते. तर तुम्हाला वेचणीला कसा वाटला कापूस?
सोपं आहे. वेचणीस खूप सरळ सोपं.
हम्म हम्म. आता तुम्ही पाहू शकता हे बा, तुम्हाला अजूनही ह्या बोंडाची झाडाची कॅपॅसिटी पहा, तुम्हाला हे पाहू पाहू शकता इकडं.
हां. हां.
हे बा अजून एक कॅपॅसिटी आहे चाळीस पन्नास बोंडाची. तर खूप अब धन्यवाद तुम्हाला, अतिशय सुंदर उत्पन्न आलं असे या दोन हजार चोवीसमध्ये.
हां. चोवीसमध्ये
तर तुम्हाला तुमच्या गावात किती किती लोकांना उत्पन्न आलं अंदाजी सरासरी?
पाच ते सहा क्विंटल, दहा क्विंटल जास्तीत जास्त आमच्या गावामध्ये.
आणि ह्या तुमचं तुम्हाला म्हणजे जवळपास आता साडेबारा क्विंटल कापूस आला एका एकरामध्ये, तर तुम हा, एकरी तर तुम्हाला अजून म्हणजे चार पाच क्विंटल उत्पन्न येऊ शकते.
हा, एकरामध्ये, एकरी. हो. सहज सहज सहज.
आता किती लोक पाहून गेले तुमच्या प्लॉटमध्ये लोक?
आज जवळपास या खेड्यातले संपूर्णच, म्हणजे आमच्या परिसरातले संपूर्णच दिग्रस एरिया, तिवरी, आमला इकडे
हां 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 हां
कलगाव पाहून घे.
इकडे असे सगळे लोक शेतीत बघून पाहून गेले.
हम्म, हम्म, हम्म.
हां.
ते हां हां
आणि महत्त्वाचं म्हणजे संकेत बीजी आहे, कंपनी कुठे आहे, काय आहे,
हां हां.
हां हां हां
अ, हे म्हणजे त्यांनी खूप विचारपूस केली आपल्याला.
हां.
हो का?
पण आता तुम्ही भेटलेच आम्हाला त्याच्या.
हम्म, हम्म.
हां.
आम्ही तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तुम्हाला संकेत हे वाण तुम्हाला आम्ही तुम्हाला उ- उपलब्ध करून देणाऱ्या वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये.
काही हरकत नाही. ठीक आहे.
तुम्ही आमच्या सपोर्ट राहा. आमचा सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला आता तुमच्यापाशी आला.
हां हां. हां हां.
तुम्हाला अतिशय सुंदर उत्पन्न, त्याच्याबद्दल धन्यवाद. असंच तुम्हाला चांगलं उत्पन्न यावं.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.